नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे बेसिक वेतन 51,480 आणि पेन्शन 25,740 होणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर लवकरच केंद्र सरकारकडून आठवा वेतन आयोग लागू केला जाण्याची शक्यता आहे. तर सूत्रांच्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाअंतर्गत 2.86 फिटमेंट फॅक्टर निश्चित केला जाऊ शकतो. जर हे प्रावधान लागू झाले तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर या वेतन वाढीमुळे जवळपास 50 लाख सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारक यांना फायदा होणार आहे. चला तर मग पाहूया हे वेतन आयोग कधी लागू होऊ शकते आणि किती वेतन वाढ होणार आहे. तर केंद्र सरकारने 2024च्या जानेवारीमध्ये आठवा वेतन आयोगाच्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. तर त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन वाढीची प्रतीक्षा आहे. तर या वेतन आयोगाचा फायदा केंद्र सरकारच्या सुमारे 50 लाख कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना मिळणार आहे. तर मित्रांनो, सूत्रांच्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होणार आहे. तर नव्या आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.86 निश्चित केल्यास कर्मचाऱ्यांचे मूलभूत वेतन आणि पेन्शनमध्ये मोठा फरक पडणार आहे. तर भारतामध्ये आतापर्यंत 7 वेतन आयोग लागू झाले आहेत. तर पहिला वेतन आयोग 1946 मध्ये स्थापन झाला होता आणि साधारणतः प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन लागू केला जातो. तर सातवा वेतन आयोग 2014 मध्ये स्थापन झाला होता आणि त्याच्या शिफारसी 2016 पासून लागू झाल्या. तर सातवा वेतन आयोगाचा कालावधी 2025च्या अखेरीस संपणार आहे. त्यामुळे आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. तथापि सरकारने अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तर वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी आवश्यक आहे. तर यानंतर मार्मिक आणि प्रशिक्षण विभाग तसेच संरक्षण मंत्रालयाची संमती घेतली जाते. त्यामुळे प्रक्रिया सुरू होण्यासाठी काही कालावधी लागू शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.